हाय हॅलो नमस्कार मंडळी, welcome to my channel. आज आपण चाललो आहोत आणि आधी तर तुम्ही vlog बघितला आहे की कोकणात आपण गेलो होतो, ते पण रत्नागिरी गणपतीपुळे गणपती बाप्पाचं दर्शन करण्यासाठी. तर मग आज आपण चाललो आहे कुठे, तर माझ्या मामाकडे, ते पण मामीला सरप्राईज द्यायसाठी. बघूया सरप्राईज होते का मामी की आपला पोपट होतोय आणि आपण काय काय गावी मजा करतोय घरी, ते पण बघण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. आणि आमचा अवतार बघा, आम्ही खूप दमलोय. आपला तोच vlog कंटिन्यू नाही केला आपण, कारण दोन वेगवेगळे आहे, कारण त्याच्यामध्ये आपल्याला मुंबई टू रत्नागिरी आपला काय प्रवास होता आणि आपण गणपतीपुळे कसा काय ट्रॅव्हल करतोय तो व्हिडिओ होता. सो हा आपला होमचा व्हिडिओ आहे, त्यामुळे आपण हा नेक्स्ट व्हिडिओ म्हणून बनवत आहे. आता आम्ही येऊन पोचलो कणकवलीत. आज आजचा आपण पूर्ण vlog मालवणीत करूया, बघूया आपले फॉलोअर्सला आवडता की नाही तो बघूया. आणि आता उतरल्या उतरल्या आधी तर घेतले नाही कोकम सरबत घेतले नाही, कारण दमान इलाव ना आम्ही, लय लांबसून इलाव, दमली आहेत बघा पोरा.
इलाव बाय एकदाचे कणकवली.
कणकवलीत येऊन उतारला आता.
आता कोकम सरबत पिऊन थंड होता आणि मग घरात जाता. तेंडुलकरांचा सरबत.
चला तुम्ही पण या कोकम सरबत पिऊ आमच्या बरोबर.
मला आवड.
इलाव बाबा एकदाची कणकवली. चला तर मग आता इथून स्टँडाक जाऊया आणि थंयसून मग काय भेटता काय बघूया. आता तर आम्ही कणकवलीत आधी उतरला आणि खाऊसाठी काय काय हवे आणि उद्या तागत काय काय लागतं आता आधी घेतलं. हे बघा भाजीपासून सगळं घेतलं, कारण खाऊची पोटात तोंडा तरी एवढीशी दिसत असली ना आमची, तरी पण आमका खाऊक लय लागता, त्याच्यामुळे आम्ही सगळा घेतलं. उद्या संडे पण असा, रविवार असा, मग तर काहीतरी चांगला चमचमीत लागतला, मग त्या हिशोबान सगळा घेतलेला असा. आता घराकडे जाऊया आधी, मामी सांगितले नाही पप्पांनी, तरी पण आपण काहीतरी विचार केला होती का, असं काहीतरी प्लॅनिंग केलेला असा. बघूया आता जाऊन ती आधी काय रिॲक्ट करता आपल्या बघू, नंतर तुम्ही बघित राहा काय काय करत लावता आम्ही. सकाळपासून आमच्या त्या लाल परियेचो म्हणजे म्हणतात ना, सकाळपासून तिनं आमका पकडून ठेवला ना. सकाळी आम्ही उतरल्यापासून आमका फक्त लाल परियेसूनच फिराक गावता, बाकी कोणती गाडी भेटतच नाही आमका. आणि आता घराकडे जाऊचा म्हटला, म्हटलं सहा सीटर नाही जाऊचा, तर सहा सीटर वालो नव्हतो, तो म्हणता नाही तुम्ही एस टीनच जावा. शेवटी आता सव्वा चार साडेचारची कणकवलीसून एस टी पकडलं, आता उतरतलो श्रावणात आधी, आता जस्टच पकडलो, थोडा टाइम लागतो. आता आम्ही पोहोचलो कडे श्रावण नदीवाडी आणि पिंकी बघा भाजीवाली आणि ऐश्वर्या कंटाळली जीवाला.
मी माझ्या जीवाला कंटाळले.
आता बघूया आपली मामी काय करते. पहिलं कोण जाणार आहे?
पहिले मी जाणार आहे.
जाणार. Let see, बघूया मामी आपल्याला बघून सरप्राईज होते का.
हे बघ, याचं खूप जाम चालू. आम्ही इथे थांबतो, तू जातो.
इथे आम्ही मामीला हो करायसाठी थांबलो.
कमेंट करून सांगा आम्ही कसं भोगलो.
ही बघ आमची मामी सरप्राईज नाही झाली, फक्त बघून हा असं झाले. आता आम्ही आधी घराकडे गेलो तर आमचा आधी पोपट केला आणि मामी दरवाजा टाळा घातलेला होता, पण त्या टाळा लावलेला नव्हता, फक्त असा अडकवलेला होता.
बोल
दाखवते तुमका. आणि आमचं पोपट मामीने आधी केलाय, आम्ही करूच्या अगोदर. ह्या फक्त असा लावलेला बस.
लावलेला होता.
आणि आम्ही तिका शोधतो सगळीकडे आणि आम्ही तिचो पोपट करूचो विचार केलो तर तिनं आमचं पोपट केलाय असा खूप छान प्रकारे.
बघ बाहेर बाहेर चिकन ठेवलेलं असं आता घेऊन जायचं कोणतरी कुत्रे तिथे आणि आपला परत पोपट होईल.
आणि मस्तपैकी असा आमच्या मामाचा छोटासा घर असा. ऐश्वर्या, कसं वाटतंय तुला माझ्या मामाच्या घरी येऊन?
छान वाटतंय.
अजून बाकी आहे खूप काही. आणि हे आपले मोठं श्री बघा कसे आल्या आल्या बसलेत एकदम. आता आम्ही मस्तपैकी फ्रेश वगैरे झालोय, तर जरा बरं वाटतंय. आणि आता बसलोय, आणलेलो नाश्ता आणू, नाश्ता आणलो होतो ते खातो आधी.
नाही, गणपती बघ गेलेलो फक्त.
आज आम्ही बनवणार आहे सुरकुलामध्ये चिकन. तुम्ही कधी ट्राय केलंय का सुरकुलामध्ये चिकन? तुम्ही कमेंट करून सांगा आपल्याला. आणि त्या ऐश्वर्या हे काढते पेस्ट, आल्या लसूणची पेस्ट काढते. आणि मामी आपली भाकरी वाजायला बसली बघा, घेऊन चष्मा बिष्मा लावून.
टाकू नको काय आहे.
कुठे फेमस नाही होणार तू, टेन्शन नको घेऊस. मस्तपैकी गरम अशी चुलीवरची भाकरी बनवत आहे मामी आपली.
गहू हा.
आणि इकडे पिंकी मॅडम बघा चिकन मॅरिनेट करतायत. आणि ऐश्वर्या इथे आल्या लसणीची पेस्ट काढते.
आणि तुम्ही व्हिडिओ बनवते.
येस, मी पण यांका थोडीशी मदत करते बिचाऱ्यांका. आणि कसा मटण बनवतात आपण सांगतोय.
पिंक्यान
आमच्यासाठी आज चुलीवरचा मटण बनवला ना, आपण खाऊया नंतर. आणि टेस्ट कशी झाली आहे ती सांगा या. आणि इकडे ह्या पोरग्या बघा काय करता, कोशिंबीर बनवता. अर्धा तर मी कापून दिलंय आणि आता ढवळलंय ना दही आता नंतर काढता. कचरा डबो कशा गो बाजू
कचरा फेकत होती मी, स्वच्छता अभियान.
फोडणीचा भात बनवते पिंकी. लय बघा काय काय टाकलंय
अगं चुलीवरच्या आजच्या काळात नाही ग चुली. जिरं, मोहरी, कढीपत्ता फोडणीला घालायचा आणि त्यात
आणि असं बोलायचं.
कांदा टाकायचा.
तिकडे टेप होता.
हा, रेसिपी सांगते ती. कांदा थोडा गोल्डन झाल्यानंतर या भातात मी मसाला, मीठ आणि हळद टाकलेली आहे. तो कांदा मऊ झाल्यानंतर त्यात परतायचा. झाला पो.
ऐश्वर्या, ही काय कुठे घेऊन गेलीस?
पोरका शोधायचा आहे मामी तिला.
हा.
ए ऐश्वर्या, सुरी घेऊन ये, सुरी सुरी घेऊन ये सुरी.
नको असा तू ठेवलंय तू खिडकीवर.
अरे बारीक कापायचं ना मला.
अगं विळीन कापतस ना.
नाही मला बारीक कापायचं ना, मग ते नाही जमणार त्याच्यावरती.
नाही, एका एकदम बारीक चिरूचा. सोल पहिला.
अरे डेंजर आहे.
पूर्वीच्या काळातली कामं आपल्याला तर काही झेपणार नाही, थोडी झेपतील थोडी नाही झेपणार. जसं पाट्यावरती वाटा.
नाहीच करू शकत तुम्ही आता, कोणच करू शकत नाही.
मी करू शकते. नाही येतं, माका पण येतं, माझ्या घरात असा पाटा.
झालंय.
हे बघ, बाहेर पडतोय बघ कसं.
खाऊचं हे.
हम्म.
पिंकी फक्त आता ताटली घेऊन बसले. खाल्लं का पिंकी?
हो पडलं.
टेस्ट कशी आहे?
मस्त आहे.
कारण तू बनवलंय ना. बघा.
भाकरी कडक झाली कोणा ना.
हा.
नाही बरं. मस्तपैकी असा मटाना. आता आपण ताव मारूया मटणार. मस्तपैकी भाकरे पण भाजल्या नाहीत मामी. लिंबा पिळता आपण एकदा टेस्ट करूया.
तागाडचं.
बरोबर आहे, परफेक्ट झाला. आता मामी टेस्ट करणार आहे. मामीला विचारूया कसं झालंय.
काकी बघ कसं झालंय.
चायची डिश बनवली.
शुभ सकाळ. आज दिवस असा दुसरो. आज कोकणात लय भारी वाटतं आणि पहिल्यांदा मी असं या थंडीच्या दिवसात गावात गेले. आपण आपल्याकडे जत्रा असता अंगण्याच्या वरची, तेव्हा येतो, पण तेव्हा थोडीशी कशी थंडी जरा कमी असता. पण रात्री आम्ही बिना फॅनची झोपला होता, पण असा वाटत होता की फॅनची अजिबात गरजच नाही आहे असा. आणि वातावरण काय भारी हा, खरंच सुख हा kokan म्हणजे. फक्त इकडे फिरताना जरा विचार करूचो लागता, आता म्हणजे एस टी टायमार नसतात म्हणा. आता आमका स्वामींच्या मठात जाऊचा, एक छोटं एक मठ हा. आणि आज आमच्यासाठी स्पेशल मामीन घावणे बनवले ना. प्रोसेस चालू आमच्याकडे, दाखवते तुमका. मामी आमच्यासाठी घावणे बनवतात स्पेशल. बघा तुम्ही पण येवा खाऊ. ही बघा मामी.
रात्रीचं त्या घेऊन ये जा, झारंगी आण जा, कपडे होते ते झारंग्यात.
आमच्या मामीने आज आमच्यासाठी स्पेशल नाश्तो केला ना, बघू शकता घावणे, चटणी आणि चाय.
कोरी चाय.
आणि कोरे चाय बरोबर तर घावणे जे कोकणात राहतात त्यांना तर माहिती असतात की कोरी चाय आणि घावणे म्हणजे सुख असा कोकणातला. आपण पण खाऊया, तुम्ही पण यावा आमच्याबरोबर नाश्ता करू. आणि आमची मामी अजून आमच्यासाठी घावणे बनवता. आता आम्ही इलावर व्हाळार कपडे धुवसाठी पिंक्यान सगळे कपडे काढले ना पडतरी. हे बघा खूप मस्त असं सफेद आणि आजूबाजूचं वातावरण बघा, सगळीकडे असं की झाडं असतात आणि मधोमध असं झरो आता पाण्याचं. ओ पिंक्या काय करत सापुताकडे?
कपडे धुते पण दोघंच येते ना.
हा हम्म मस्त होते ना. एक मिनिट, मस्त झाले. नाश्ता बिष्टा पोटभर केलं, कपडे बिपडे धुवून बिनून इलो. आता आम्ही चाललो जरा गावचो फेर फटको मारू.
फिरा.
गावचे रस्ते बघा कसे मस्त आहेत एकदम, नाही तर आपल्या मुंबई बघावा तकडे खड्डे नुसते. गाडी चालवणारे का प्रॉब्लेम, सगळ्यांकाच प्रॉब्लेम असतात. चालणाऱ्यांका हो, ते चालणाऱ्यांका गा रस्त्याच्या बाहेर चालायला लागता. आणि दोघांका रेंज इली आहे ना मोबाईलाक, त्यामुळे दोघा जण जरा मोबाईल बघतात. आणि ऐश्वर्या मॅडम तर आपल्या माहिती आहेत, it's a busy man person. कारण ते आपण चला या बघा मस्त असा आणि रस्ता बघा. आता आम्ही इलो आमच्या मामाच्या थंय जवळच असलेल्या एक स्वामी समर्थ मठामध्ये. आपल्याबरोबर इलेली दोघं जण बसली होते. आपण आतमध्ये जाऊन स्वामींचे दर्शन घेऊया. अशी सुंदर अशी स्वामींची मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही इथे.
हनुमानाची मूर्ती आणि नंदी आणि इथे शंकराची छोटीशी पिंड आहे. म्हणजे आजूबाजूला पूर्णपणे झाडं आहेत आणि मधोमध असं अजून थोडंसं काम पण चालू आहे, ते अजून झालं नाही आहे. असं सुंदर असा छोटा मठ आहे इथे. तुम्ही इथे आला असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि मी आणि मला सांग कमेंट करून सांगा की हा मठ कुठे आहे. मस्तपैकी आमचं दर्शन करून झाला. आता आम्ही वडापाव खाऊक चाललो. खाऊचो हा काय वडापाव? हा ह्या तर खातला पोर, हेका फेवर आवडता वडो.
जा.
आणि इथे
वडापाव पाणी पियायचे. हा
इथं मस्त वडापाव भेटतंय. आमचे मामा असत ते मस्तपैकी वडो बनवतात. ते आपण घेऊन जाऊया. चेडू आपल्या गावात पहिल्यांदा येईल ना, मग आपल्या कडचा काहीतरी ते देऊ का त्याका.
म्हणजे पाणी किती आहे? पाणी किती आहे?
बघा गावाकडचा पाणी, मुंबई कसं कोण पित काय पाणी पायपाचा म्हणत हो, ते का आधी हे लावतंय, पिशी बांधतंय मग पाणी पितंय.
बस झालं, सोड सोड. गौरी तुला नको आहे?
नको, आपण वडो खाऊक जाऊया. आता आम्ही येलो बेळण्या चिकण्याच्या जवळ असलेल्या मामांच्या इथे वडापाव खायला. टेस्ट करूया.
होय.
खूप छान आहे. मी रिकमेंड करेन, जर तुम्ही इथून
काल
रामगड किंवा ह्या साईडला राहत असाल तर इथे नक्की येऊन हा टेस्ट करा वडापाव. आणि पिंकीने घेतलाय कट वडा, तो पण आपण टेस्ट करूया.
चालेल. आता हे पण टेस्ट, तो पण आपण टेस्ट.
मस्तपैकी असा कांदा घेतलाय आणि आता टेस्ट करूया. मस्त गरम गरम आहे. हम्म, खरंच छान आहे. तुम्ही इथे नक्की या. जर मुंबईवरून आला तर तुम्हाला इथे जातानाच मध्ये रस्त्यामध्ये दुकान आहे, तुम्ही इथे नक्की येऊन टेस्ट करा. आता पिंकी टेस्ट करेल आणि सांगेल टेस्ट कशी आहे. हवं होतं फुल, तर इथे काकींकडे खूप सारी फुलं आहेत, बघू शकता इथे मला दिसत असते. तर ऐश्वर्याने विचारल्याबरोबर त्या काकी नाही नाही बोलल्या आणि हां तर मग त्या काकींनी दिलाय.
अयो, ऐश्वर्याने विचारलं बाबा.
Thanks to काकी की आम्हाला, म्हणून कोकणातली माणसं साधी पोळी याच्यामुळे असतात बघा. नाहीतर मुंबईच्या ठिकाणी जर असं विचारलं तर बोलते हा पहिला तर म्हणजे त्यांचं असं असतं बेळण्यात आम्ही बेळण्यात इलं होतं तर ऐश्वर्याक ना त्या गुलाब आवडला, तर त्यांच्याकडे खूप सारी गुलाबाची फुलं होती, तर त्यांना पिंक्यान विचारलं त्यांका की आम्ही घेऊ का एक, तर काकीन दिल्या बघा मस्तचा गुलाब हा.
मारतील पहिल्या.
आणि हा आकाडता लावून. आता पटापट आधी घराकडे जाऊया, मग आम्ही गाडी घालतली हा, कारण आम्ही भरपूर टाइम झाला बाहेर असा आणि आता आमका मुंबईत जाऊसाठी पण निघायचा. तर आधी पटापट घराकडे जाऊया. मामीन काहीतरी बनवलं नसतला जेवकाच, मामीच्या हातचा खाऊया आणि मुंबईत जाऊ निघाया. चला पोरांनो पटापट.
चला चला.
ही बघा कशी चलतात केळल्यासारखी, केळली तरी पटापट चलतात, पण ह्यांच्या दोघांचं बघा नखरे बघा. आपण सगळ्या जेवून खाऊन पिऊन झाला, आता आपण निघालो परत मुंबईत जाऊ. तर असं वाटतं की कोकणात दिल्यानंतर जाऊच नाही, पण काय करताल आपली मुंबईची माणसं, आपल्याला तर कामाक जाऊचा म्हटलं ती जाऊकच हया. पण भरपूर असं प्रयत्नानंतर मनाचं एक जीव करून आता आपण निघालो मुंबईत जाऊसाठी. आणि एस टी पण टायमात दिली. आणि एस टी काय आपल्या काल आपण गावा गेल्यापासून ते आता जाय तक आपण एस टीचा काय प्रवास सोडलेलो नाही. पहिल्यांदा असं झालं की मुं गाव मुंबईतून गावात गेलाय आणि एस टीने फिरताय, भारी वाटला एस टीन फिराक, पैसे पण वाचतात त्याच्यामुळे. पण बघूया, हा थोडा टाइम जाता ना, मनान कंटाळा येता एस टीन फिराक, पण गावात गेल्यावर एस टी परवडत असं वाटतं कधी कधी.
थोडं टाइम घेतो.
चला आपण डायरेक्ट स्टेशनला जाऊन भेटूया. आपण अजून ट्रेन वगैरे काही ठरवलं नाही आहे, खायची भेटतेली आपल्या ती बघूया खायची ट्रेन भेटता तर मुंबई जाऊसाठी आपल्या. ठरवलं तर आपण जनशताब्दी बघूया, चढाक भेटला तर देवान दिल्यान जागा थोडी थोडीशी करन तर हा देवाक काळजी आपल्या भाषेत.
तेव्हा काय
चला तर मग आपण डायरेक्ट रेल्वे स्टेशनवर भेटाया. तुमका काय बोलायचा निघताना ते काय शब्द तुमचे? ऐश्वर्या तुला कसं वाटलं माझ्या मामीला भेटून? मामा तर नव्हता,
मस्त
मस्त वाटलं. मामी छान आहे, आवडली मामी. <laughs> आता आम्ही येऊन पोचलो कणकवले. तर अजून तर काय जी पकडूची होती ती तर हसा नाही, म्हणजे आता येतली ती आम्ही पकडतलो आणि मुंबईत जातो. बघाया आता काय काय होता ट्रेन मध्ये आता.
त्यांची भेटतो आता काय
हा खायची भेटा कसा काय होता काय. आणि या पोरग्या बघा घाबरला, तुमका कळाला असात
म्हणजे घाबरेल नाही, मी दुसरी बघते की हाय.
तू हे मेरी किरण,
नो किरण नो
तुमचंच गाणं आहे.
नाना करते प्यार है मैं तो मर
कळलं पाहिजे ना अंताक्षरीचा पाठ.
सोना है सोने जैसा तेरा मन, सुन जरा सुन क्या कहती है दीवाने दिल की धड़कन. तू मेरा तू मेरा तू मेरा तू मेरा तू मेरा हीरो नंबर वन. तू मेरा तू मेरा तू मेरा तू मेरा तू मेरा हीरो नंबर वन. नो नो आला नो. तो पाहिजे तरी आम्ही जाते.
आपल्याला ट्रेन मध्ये खूप छान छान फ्रेंड्स भेटले होते. एक तुझं नाव आहे अक्षय आणि एक मॅडम तुमचं नाव काय?
अच्छा, याचं नाव अक्षय आहे मला आता.
स्नेहा. स्नेहल. आणि दोन काका पण भेटले होते. काका तुमचं नाव काय आहे? नितीन. आणि खूप छान. आणि ह्या एक मॅडम आहेत त्या पण भेटल्या.
या गाणं मस्त गातात.
हा, आणि आम्ही अंताक्षरी पण खेळलो होतो. खूप छान छान अं, मजा आली खूप यांच्याबरोबर. यांना भेटून पण खूप बरं वाटलं. आणि आपली पिंको माहिती आहे तुम्हाला.
ती ठाण्याला जाते आता. बाय.
बाय. आपण तिला सोडायला जाऊया, बिचारी आजारी झाले उतर.
उतरतो.
आता आपण डायरेक्ट मुंबई येऊन पोहोचलो. आपण काय मजा केलं आणि खूप सारी नवीन माणसं पण भेटली होती आपल्या ट्रेनमध्ये. थोडा मजा मस्ती करत दिलो. पहिल्यांदा असं झालं की नवीन माणसं भेटली आणि आपण त्यांच्यावर खूप सारी मजा मस्ती केलं. ती तुमका व्हिडिओसून दिसतच. आणि आता आपण वाजले सव्वा बारा वाजले आणि आता आपण पोहोचलो मुंबईत, दादरला येऊन पोहोचलो. आता आपण घराकडे जातलो. ते काय विचारा आजचा एक्सपिरियन्स कसं होतो.
खूप जास्त कठीण होता. आम्ही एवढं असं सर्व्हाइव्ह करून करून आलो.
असो गायचो आपलो गावचो vlog असा. तुमका जर आमचो व्हिडिओ आवडला असा तर लाईक शेअर सबस्क्राईब करून आणि कमेंट करून सांगा आमका की मालवणीत vlog स्टार्ट करायचो की आपण मराठीतच vlog चालू करूया ते.